आणि आमचे सगळे सहकारी आणि भगिनींनो आणि भावानो, आपल्या ग्रामपंचायत कर्मचाऱ्याच्या वतीनं की ज्या मोर्चामध्ये महाराष्ट्राच्या विविध जिल्ह्यातून शेकडोच्या संख्येनं नेहमीप्रमाणे ग्रामपंचायत कर्मचारी उपस्थित राहिले आणि त्यामुळे आजच्या या मोर्चाचा शिष्टमंडळासाठी आपल्याला पाच जणांना बोलवलं होतं, सहाव्या वेळी बोलवलं होतं, पण कॉम्रेड नामदेवराव थोड्या वेळ थांबले आणि दुसऱ्या शिष्टमंडळामध्ये ते गेले. जेव्हा शिष्टमंडळाची भेट होण्यासाठी मंत्र्यांकडे आम्ही गेलो तेव्हा मंत्र्यांनी सांगितलं, आले मंत्री आले, आमच्याशी भेटले आणि बोलले. आम्हाला सांगितलं त्यांनी की हाऊसमध्ये अत्यंत महत्वाची मुद्द्याची चर्चा चालली आणि मला तिथं उपस्थित राहणं अत्यंत अगत्याचं आहे. मी तुम्हाला आवाहन करतो की तुमच्या प्रश्नाची चर्चा सविस्तरपणानं आणि सकारात्मक करावी, या पद्धतीच्या सक्त सूचना मी अधिकाऱ्याला दिलेल्या आहेत. आणि त्याप्रमाणे माननीय देशमुख आणि त्यांचे सी एस सेक्रेटरी दुसरे त्यांच्याबरोबर सविस्तर चर्चा झाली. या चर्चेमध्ये आपल्याला स्पष्टपणानं त्यांनी कागदपत्राच्या आधारे दाखवलं. आम्ही त्यांना म्हटलं की यापूर्वी मुंबईला आम्ही भेटलो होतो, त्याही वेळेला मंत्री आमच्या पुढून असे सांगून निघून गेले. तर त्या बैठकीमध्ये ज्या मुद्द्यावर काम झालेलं होतं त्या मुद्द्याच्या संदर्भात त्यांनी कागदपत्र आम्हाला दाखवली. त्यातला पहिला महत्त्वाचा मुद्दा की आपल्या किमान वेतनाची अंमलबजावणी होण्यासाठी सरकारनं दीर्घकाळ दिरंगाई केली. आपलं सत्तावन्न महिन्याचं किमान वेतनाचा फरक सरकारकडे राहिलेला आहे. या संदर्भामध्ये ग्रामीण विकास खात्यानं अर्थ खात्याकडे चारशे अडतीस कोटी रुपयाची मागणी करणारी फाईल आज पुटअप केलेली आहे असं त्या ठिकाणी आम्हाला दाखवण्यात आलं. त्याची नोट दाखवण्यात आली प्रत्यक्षात. त्याचबरोबर दुसऱ्या मुद्द्याच्या संदर्भामध्ये यावलकर समितीच्या पूर्णपणानं स्वीकार करणाऱ्या यावलकर समिती अजून अद्याप काम झालेलं नाही, पण त्याच्यावर जे काम केलेलं आहे चार पाच सर्क्युलर निघालेले आहेत आणि अजून पी एफच्या संदर्भातलं सर्क्युलर निघेल आणि ग्रॅच्युटीच्या संदर्भातलं सर्क्युलर लवकरात लवकर आपल्याला कर्मचाऱ्याच्या हातामध्ये पडेल. आपण जी मागणी केली आहे की आम्हा सगळ्यांना ग्रॅच्युटी मिळाली पाहिजे, त्या दिशेनं त्यात ते काम झालेलं आहे असं त्या अधिकाऱ्याच्या वतीनं सांगितलेलं आहे. पी एफच्या संदर्भामध्ये आम्ही त्यांना असं सांगितलं की याच्यामध्ये लाखो रुपयाचा भ्रष्टाचार आहे, खाते अप टू डेट झालेली नाहीत, नियमाप्रमाणे उघडलेली नाहीत, त्याची दखल घेतली आणि सगळ्या सीओना सक्त पद्धतीनं ते कळवण्यात येईल. या सगळ्या मुद्द्याची चर्चा झाली, सगळ्या मुद्द्याची चर्चा झाली, अत्यंत सविस्तरपणानं दीड तास चर्चा झाली. शेवटी आम्ही भांडून त्यांना सांगितलं की आम्ही बऱ्याच वेळ इथं थांबलेलो आहे, जरा चहा पाणी बिणी आणायची व्यवस्था करा आणि बस बऱ्याच वेळ बसलोय आम्ही. एवढी चर्चा झाली आणि चर्चा झाल्यानंतर आम्ही त्यांना शेवटी तुमच्या वतीनं सांगून आलोय त्यांनी आश्वासन दिलं आम्हाला, मंत्र्यांनी सांगितलेलं आहे की दहा जानेवारीच्या आत तुमची कसल्याही परिस्थितीमध्ये मुंबईला बैठक लावू, तुम्हाला सोळा तारखेला आंदोलन करण्याची वेळ येऊ देणार नाही, अशा पद्धतीचा शब्द आणि निश्चिती त्यांनी त्या बैठकीमध्ये दाखवली. आणि आपल्या सगळ्याच्या प्रयत्नानं, आपल्या संघर्षानं, वर्षभर आपण संघर्ष करतोय, कोल्हापूरपासून तुम्ही संघर्ष करत आहात आणि त्या संघर्षाची थोडीशी पुढं वाटचाल आपण झालेली आपल्याला दिसेल. आपण सोळा जानेवारीचं आपलं आंदोलन निश्चित ठेवलेलं आहे. मंत्र्यांनी आश्वासन दिलं म्हणजे आपलं आंदोलन होणार नाही असं तुम्ही समजू नका, कारण बरेचसे मंत्री आणि काही मंत्री म्हणा, मंत्री हे लबाडासारखे असतात, त्यांचं आमंत्रण जेवल्याशिवाय खरं नसतं. ज्या वेळेला ते प्रत्यक्ष आपल्याला बोलवतील, चर्चा होईल, त्याच वेळेला सोळा तारखेचं आंदोलन करायचं का नाही करायचं हा निर्णय घेतला जाईल. तोपर्यंत आपण जाताना आपापल्या जिल्ह्यामध्ये सोळा तारखेला ग्रामीण विकास खात्याचे मंत्री माननीय गिरीश महाजन यांच्या कार्यालयाला आपण जळगाव जिल्ह्यामध्ये जाऊन घेराव घालणार आहे. आपली ती परंपरा आहे. आपण पंकजाताई मुंडेंच्या कार्यालयाला घेराव घातलेला होता. आपण हसन मुश्रीफ साहेबांच्या पुढे आठ दिवस कोल्हापूरला अत्यंत मोठा संघर्ष केलेला होता. त्याच पद्धतीने आम्ही पुढचं पाऊल टाकू असं त्यांना सांगितलंय आणि आपण आपल्या जिल्ह्यामध्ये ती तयारी करा. तुमच्या सगळ्याच्या प्रयत्नानं, तुमच्या सगळ्याच्या एकूण एकजुटीमुळं आम्ही पुढं चाललेलो आहोत. आपण सगळेजण मिळून पुढं जाऊ. या कामामध्ये आयटकला अत्यंत मोलाचं सहकार्य होतं. आज हे शिष्टमंडळ या ठिकाणी भेटावं यासाठी नागपूरच्या आयटकनं महाराष्ट्राचे नेते श्याम काळे आणि त्यांच्या सहकार्यानं खूप प्रयत्न केले, खूप काम केलं आणि योग्य पद्धतीनं शिष्टमंडळाला वेळ देण्याची व्यवस्था त्यामुळं झाली. त्याबद्दल महासंघाच्या वतीनं, आपल्या संघाच्या वतीनं, माझ्या वतीनं कॉम्रेड श्याम काळे आणि त्यांच्या सहकार्यांना मी धन्यवाद देतो आणि माझे चार शब्द पूर्ण करतो.